आमचा निर्णय ठाम, आता माघार नाही. राज ठाकरेंच्या टीकेला तटकरेंचं ठणठणीत उत्तर. मनसे प्रमुख rajthackeray यांच्या टीकेला राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी उत्तर दिले. ठाकरे बंधू अजूनही एकत्र आहेत असं आम्ही म्हटलं तर चालेल का, असा प्रश्न करत तटकरे यांनी राज ठाकरेंना उत्तर दिले. rajthackeray यांनी मनसे काढली, आता प्रदीर्घ कालावधीनंतर ठाकरे एकत्र येत आहेत असं आम्ही म्हटलं तर कसं वाटेल, यांचे उत्तर rajthackeray यांनी द्यावं असं सुनील तटकरे म्हणाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या वर्धापनाच्या कार्यक्रमात संबोधित करताना राजकीय स्थितीवर भाष्य केलं होतं. कोणकोणत्या पक्षात फूट पडली हे सर्वजण एक असल्याची टीका rajthackeray यांनी केली होती. राज्यातील जनतेला फक्त वेडं बनवण्याचं काम केलं जात असल्याचं rajthackeray म्हणाले होते. rajthackeray यांच्या टीकेला राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज सणसणीत उत्तर दिलंय. आम्ही NDA सोबत जाण्याचा निर्णय घेतलाय, हा आमचा ठाम निर्णय असून त्यातून आता माघार नाही असं तटकरे म्हणाले आहेत. ठाकरे बंधू अजूनही एकत्र आहेत असं आम्ही म्हटलं तर चालेल का? मनसे काढली त्यानंतर आता प्रदीर्घ कालावधीनंतर ठाकरे एकत्र आहेत असं आम्ही म्हटलं तर कसं वाटेल, याचं उत्तर rajthackeray यांनी द्यावं असं तटकरे म्हणाले आहेत.
काही नाही असं म्हटलं.
एक असं की राजसाहेबांनी ज्या वेळेला मनसे काढली त्यावेळेला कोण असं म्हटलं होतं असतं की ठाकरे परिवार एक आहे, तर कदाचित त्यांना वेगळं वाटलं असतं. दादांच्या नेतृत्वाखाली सामुदायिकरित्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही निर्णय घेतला. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही NDAमध्ये सहभागी झालो, राज्यात महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झालो. या निर्णयावरती निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं आहे, विधानसभा अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केले. त्यामुळे आता आम्ही जो निर्णय घेतला त्या निर्णयाचीच वाटचाल पुढे करणार आहोत. त्यामुळे तसं असण्याचा काही संभव बिलकुल त्या ठिकाणी नाही. कालच आदरणीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितल्याप्रमाणे परवाच्या दिवशी जी दिल्लीमध्ये बैठक झाली त्याच्यामध्ये अत्यंत खेळमीच्या वातावरणामध्ये समन्वयातून आणि महाराष्ट्रामध्ये 45+ जागा जिंकायच्याच या निर्धारातून आमची त्या ठिकाणी चर्चा झाली. बहुतांश बाबतीमध्ये जवळपास 80-85% त्या ठिकाणी सगळं पूर्ण झालेलं आहे. राहिलेल्या बाबतीमध्ये 1-2 दिवसामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी बैठक होईल. परंतु मी निश्चित आपल्याला सांगतो की हे सगळं करत असताना भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व आदरणीय अमितभाई शहा, मुख्यमंत्री देवेंद्रजी, चंद्रशेखरजी बावनकुळे सातत्याने पसरवलं जातं की मित्रपक्षांच्या बाबतीमध्ये एक वेगळी भूमिका आहे, तर तसं नाही. मित्रपक्षाला सन्मानपूर्वक विश्वासात घेत त्या ठिकाणी चर्चा निश्चितपणाने सुरू आहे. त्याबद्दलचं समाधान आपल्यामार्फत मी या ठिकाणी व्यक्त करतो आहे.
दुसरीकडे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.